नमस्कार, हे आहे Vishwashanti Darshan channel आणि तुम्ही पाहताय Vishwashanti संवाद. MIT शिक्षण संस्था समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथदा कराड यांची प्रेरणा आणि संकल्पना यातूनच सुरुवात झाली Vishwashanti Darshan चॅनलची. सुरुवातीपासूनच MITच्या सगळ्याच शाळा आणि महाविद्यालयांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनही रुजवला जातो. शिक्षण हाच खरा व्यक्तीच्या यशाचा पाया आहे. शिक्षण नसेल तर स्वतःत बदल आणि सामाजिक बदलही अशक्य आहे. आपल्या शैक्षणिक रचनेमध्ये खूपच बदल गेल्या काही वर्षामध्ये घडून आले. मुळात ब्रिटिशांनी काही विशिष्ट हेतूनं लादलेली आपली ही शिक्षण व्यवस्थाही आपल्या समाजातले विचारवंत, शिक्षण अभ्यासक आणि शिक्षण प्रेमींनी बदलत नेली. ५ सप्टेंबरला दरवर्षी आपण शिक्षक दिन साजरा करतो. भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि विचारवंत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरा होणारा हा दिवस. जे शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आवड निर्माण करतात, काही नाविन्यपूर्ण उपक्रम प्रत्यक्षात आणतात, त्यांच्या बहुमानाचा हा दिवस. ह्याच दिनाचं औचित्य साधून आपण भेटतोय अशा एक क्रियाशील, उत्साही, विद्यार्थीप्रिय शिक्षिका सौ. दीप्ती डोळे यांना. सौ. दीप्ती डोळे यांचा विषय गणित तसा थोडासा क्लिष्ट, अवघड सूत्र आणि व्यावहारिक जीवन यांचा ताळमेळ बसत नाही असा वाटणारा. सौ. दीप्ती डोळे ह्या शिक्षिका आहेत न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग प्रशालेच्या. गणित विषय कसा मनोरंजक करता येईल, आवडीचा करता येईल यावर विचार करत त्यांनी गेली काही वर्ष काही सोप्या कृती किंवा खेळाद्वारे गणित विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. गणिताकडे पाहण्याचा विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन बदलणाऱ्या त्यांच्या या प्रयोगांची दखल वृत्तपत्रांनीही घेतली. त्यांना कृतिशील शिक्षक हा सन्मानही मिळवून दिला. आज आपण ज्यांच्याशी बोलतोय ते अशा शिक्षकांचं प्रातिनिधिक उदाहरण म्हणता येईल. आपल्या सर्वांना आदर्श असणाऱ्या सोनम वांगचूक यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे असे काही शिक्षक निश्चितच आज बदल घडवत आहेत. चला जाणून घेऊयात सौ. दीप्ती डोळे मॅडम यांची सुरुवात या क्रिएटिव्ह दिशेनं कशी आणि केव्हा झाली.
मला अनेक दिवसांपासून असा प्रश्न पडायचा की गणिताची भीती का वाटते नेमकी मुलांना?
तर विचार करत होते आणि मुलांशी बोलत होते, तेव्हा असं लक्षात आलं की त्यांना काही मूलभूत संकल्पना येत नसतात किंवा त्यांचा पाया पक्का नसतो आणि त्यामुळं दिवसेंदिवस त्यांची ती भीती वाढत जाते आणि एक दिवस त्यांना तो पेपरसुद्धा नकोसा वाटतो, विषय नकोसा वाटतो, ते शिक्षकसुद्धा नकोसे वाटतात. मग असा विचार केला की गणिताशी मैत्री करण्यासाठी नेमकं काय करता येईल, तर त्याची सुरुवात 5वी 6वीपासूनच सुरू करायला पाहिजे असं वाटलं. आणि मग काही उपक्रमांचा शोध घेतला, काही कृती करता येतील का असा विचार केला. गणपतीची मूर्ती मुलांना आपण करायला आवडेल का असं विचारलं तर अख्खा वर्ग हातवर करतो. तसंच ह्याचं आहे, चित्रकलासुद्धा आवडते मुलांना. तर या गणिताचं सुद्धा असंच आहे. वेगळ्या वेगळ्या कृती पुस्तकात सुद्धा दिलेल्या आहेत, इंटरनेटवर आहेत, पुस्तकांमधनं वाचल्या, काही ट्रेनिंग्जमधनं शिकल्या आणि या काही कृती वर्गात करून बघितल्या आणि मुलांना मग तो तास आवडायला लागतो, ते शिक्षक आवडायला लागतात आणि गणिताची भीती निघून जाती असा अनुभव आहे. मी न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग शाळेत जून 2011 या साली जॉईन झाले आणि तेव्हापासून गणित विषय शिकवते. आणि हा विषय शिकवताना मला असं जाणवलं की आपण या मुलांना वेगळं काहीतरी दिलं पाहिजे, कारण तीच तीच उदाहरणं त्याच त्याच पद्धतीने जर शिकवत गेलं तर मुलांना ते रटाळ वाटतं, तो तास नकोसा वाटतो किंवा आता बाई येणार फळ्यावर काहीतरी सोडवून दाखवणार आणि मग त्या उत्तरं देणार लिहून किंवा ते उदाहरण सोडवणार आणि आपण ते लिहून घ्यायचं, इतकाच तो तास राहायचा. पण असं वाटलं की आपण मुलांना याच्या परे जाऊन, याच्या पुढे जाऊन काही देऊ शकलो तर चांगलं असेल. आणि शासनाने पण अंतर्गत मूल्यमापन जे सुरू केलं त्यामध्ये तर आम्हाला चांगली संधीच होती. 50 गुणांपर्यंत गुण हे या अंतर्गत मूल्यमापनात देता येतात आणि त्याच्यासाठी वेगळ्या वेगळ्या कृती करून मुलांना चांगले मार्क देण्याची सोयच आहे. म्हणजे मुलांना आवड तर लागतेच आहे आणि शिवाय मार्क पण मिळतात, असं दोन्ही याच्यातून साध्य झालं. आणि मग एकेका वर्षी एक एक उपक्रम सुरू केला आणि मग मुलांना आवडत गेल्या या गोष्टी आणि तास कधी संपून जातोय हे मुलांनाही कळत नाही, शिक्षकांनाही कळत नाही, इतके त्यामध्ये आम्ही रमून जातो. आणि मग असं एक प्रेरणा मिळत गेली मुलांकडूनच की आपण वेगळं वेगळं काहीतरी अजून शिकूया आणि मुलांना शिकवूया. अंतर्गत मूल्यमापन हे सुरूच याच्यासाठी झालेलं आहे की फक्त पेन पेपर टेस्ट न होता आपल्याला मुलांना सर्व अंगांनी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे रोज त्यांचं निरीक्षण करायचं आहे, रोज त्यांना काही करायला द्यायचं आहे, त्याच्यातून त्यांची प्रगती किती झाली हे बघायचं आहे आणि मग त्याचं एकंदरीत मूल्यमापन करायचं आहे, ज्याच्यात लेखी आहे, तोंडी आहे आणि असे वेगळे वेगळे प्रकल्प, कृती, उपक्रम करायचा आहे.
फक्त गणितच का, खरं तर सगळेच विषय अशा वेगळ्या पद्धतीनं शिकवता येतील. मग तो इतिहास असो, भूगोल असो, नाहीतर शास्त्र असो.
निसर्गही आपल्याला खूप काही शिकवून जातो. शिक्षणाची सुरुवातही शतकानुशतकं अशीच ग्रह तारे त्यांच्या रचना पाहत झाली असणार. फुलं पानांची रचनाही आपल्याला गणित समजावून जाते.
या उपक्रमांचं यश म्हणजे खरं तर मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांचे चमकलेले चेहरे की बाई उद्या काय घेणार आहे किंवा बाई गणिताच्या प्रयोगशाळेत कधी नेणार आहे, असं जेव्हा मुलं एक्सायटेड असतात आणि विचारतात ना, तेव्हा आम्हाला पण बरं वाटतं की यांना हा विषय आवडतोय, पोहोचतोय. आम्ही जेव्हा आसामला गेलो होतो तेव्हा तिथल्या मुलांना सुद्धा हे काही गणितातले प्रकल्प, कोडी दाखवली होती आणि त्यांचे फुललेले चेहरे की त्यांनी हे सगळं आयुष्यात पहिल्यांदाच बघितलेलं होतं आणि त्यांना सुद्धा आवडलं. खरं तर आम्हाला एकामेकांची भाषा येत नव्हती, पण आम्ही तोडक्या मोडक्या हिंदी इंग्लिशमध्ये त्यांच्याशी बोलत होतो आणि त्या मुलांना फार आनंद होत होता. एक टोप्यांची गोष्ट घेतलेली होती, मध्य प्रदेशमध्ये गेलो होतो तेव्हा, तर ह्या टोप्यांच्या सहाय्यानं भूमितीतले सगळे गुणधर्म अतिशय उत्तम प्रकारे शिकवता येतात आणि त्या मुलांनी ह्या टोप्या केल्या, त्यातले काही गणिती गुणधर्मसुद्धा शोधून काढले, सांगितले आणि त्या टोप्यांना अजून काही क्रिएटिव्ह गोष्टी लावल्या, जसं की वरती तुरा असेल, खालती त्याचा त्यांनी एक खाली पेपर सोडलेला होता आणि नेताजी की जय हो असं म्हणून त्या टोप्या घालून ती मुलं शाळाभर फिरत होती. त्यामुळं मुलांना ह्याच्यातून निश्चितच आनंद आहे.
निसर्गात जावं, विविध रंगांची पानं फुलं गोळा करावेत, त्यांची रचना पाहावी म्हणजे त्यामध्ये दडलेलं गणित समजतं. वनस्पतींच्या पानांच्या रचनेमध्ये दडलेली फ्रॅक्टल ही संकल्पनाही समजून घेता येईल.
यावर्षी मुलांना नवीन काय द्यायचं असा विचार करत होते आणि सकाळची डोकं कोडं नावाची जी पुरवणी आहे त्याच्यामध्ये दर शुक्रवारी अनेक कोडी येतात, ती कापून ठेवलेली सुट्टीमध्ये. आणि आमच्या शाळेमध्ये लॅमिनेशनचं मशीन आहे, तर हे मशीनसुद्धा मुलांनी वापरलं, ह्या कोड्यांना लॅमिनेशन केलं आणि ती कोडी आता मुलं सोडवत आहेत. म्हणजे त्यांना अगदी व्यावसायिक शिक्षणसुद्धा दिलं आणि त्यातून त्यांनी स्वतःचं शैक्षणिक साहित्य स्वतः तयार केलं. म्हणजे जो पेपर रद्दीत जातो त्याचा आपण शैक्षणिक साहित्य म्हणून उपयोग केला. त्याच्यानंतर जुने कागद जे असतात ते सुद्धा वापरतो. त्याच्यावरती कालच एक ॲक्टिव्हिटी घेतलेली होती की गणितातली स्पेलिंग्ज मुलं बरेचदा चुकतात, तर ही स्पेलिंग्ज त्यांनी तो शब्द लिहायचा आहे आणि त्यातल्या काही जागा गाळायच्या आहेत आणि या गाळलेल्या जागी कुठलं अक्षर असेल ते त्यांनी शोधून काढायचं. म्हणजे पझल तयार पण करायचं आहे आणि सोडवायचं पण आहे. जे रद्दी पुठ्ठे असतात ते रद्दी पुठ्ठेसुद्धा वापरलेत आणि त्याच्यापासून काही पझल्स तयार केलेले आहेत. डब्ल्यू पझल असेल, एम पझल असेल, टी पझल मला एका दुकानात पाहायला मिळालेलं होतं, त्याचं उत्तर काढताना 2-3 तास गेलेले होते. असं आपण अजून काय करू शकतो असा विचार केला आणि डब्ल्यू आणि एम पझल्स तयार केलेले होते. हा गणितातला फुटबॉल आहे, याच्यामध्ये पंचकोन आणि षटकोन एकामेकाला जोडलेले आहेत आणि किती सुंदर रचना झालेली आहे बघा. हे या पिन्स आहेत आणि त्यांनी एकामेकांना हे जोडले गेलेले आहेत. आणि हा दिवाळीचा आकाशकंदील म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. कागदाचा बनवलात तर याची रचना कशी करायची, पंचकोन कसा काढायचा, षटकोन कसा काढायचा हे सुद्धा तुम्हाला कळेल. आणि तुमच्या घरासमोर जर हा दिवाळीतला आकाशकंदील तुम्ही स्वतः केलेला लावलात तर तुमची कॉलर टाईट होईल की हा मी केलेला आकाशकंदील आहे आणि याच्यामध्ये काही गणित मी शिकलेलो आहे. ही एक हेक्झोफन नावाची ॲक्टिव्हिटी आहे. याच्यामध्ये वेगळे वेगळे रंग दिलेत, तर हे आता हा जांभळा रंग आहे, तर हा जांभळा रंग दुसऱ्या पझलच्या जांभळ्या रंगाशी तुम्हाला मॅच करायचा आहे किंवा निळा रंग निळ्याशी मॅच करायचा आहे आणि हे पूर्ण पझल षटकोन होतो ते पूर्ण करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला त्रिकोणाचे प्रकार शिकता येतील, चौकोनाचे प्रकार शिकता येतील आणि चित्रकलेतील रंगसंगतीसुद्धा या पद्धतीने शिकू शकता. डुडने नावाचा जो मॅथमॅटिशियन होता त्याच्याकडे जेव्हा 4 पाहुणे यायचे तेव्हा तो चौकोनी आकाराच्या डायनिंग टेबलवर जेवायला बसायचा. या पद्धतीने त्याचं टेबल असायचं आणि जेव्हा 3 पाहुणे जेवायला यायचे तेव्हा तो त्रिकोणाकृती टेबल याच तुकड्यांपासून बनवायचा. मी वर्गात एकदा अशा चौकोनी कागदापासून हिरा बनवायला शिकवलं होता. तर एका मुलांनी इतका छोटा हिरा बनवला आणि त्याची एक रिंग बनवली, म्हणजे डायमंड रिंग त्यानं शिक्षकांना दिली होती. ही मुलांची क्रिएटिव्हिटी असते. या काड्यापेटीतल्या काड्या आहेत आणि सायकलची जी रबरी ट्यूब असते त्याच्यापासून बनवलेलं आहे. काड्यापेटीतल्या काड्यांपासून बनवलेली ही शैक्षणिक साहित्य आहेत, अगदी फुकट किंवा कचऱ्यातून म्हणता येईल. आणि याच्या सहाय्यानं आपण भूमितीतले कितीतरी गुणधर्म पडताळून बघू शकतो. पॅरललोग्राम, रोम्बस, त्याच्यानंतर पेंटॅगॉन आहे, त्याच्यापासून आपण ट्रॅपेझियम करू शकतो किंवा काईट करू शकतो. अगदी एक्सटिरियर अँगलची प्रॉपर्टीसुद्धा पडताळून दाखवू शकतो. या उपक्रमांचे फायदे काय असा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हे उपक्रम करून मुलं विक्री कौशल्य वाढवू शकतात. उदाहरणच द्यायचं झालं तर दिवाळीमध्ये अनेक प्रकारचे आकाशकंदील आम्ही केलेले आहेत, तर ते विकून त्यांना पैसे कमवता येतील किंवा विक्री कौशल्य शिकता येईल. त्यानंतर त्यांच्यातली सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी वाढतीये, तर्कसंगत विचार कसा करायचा हे सुद्धा त्यांना जाणता येते. म्हणजे त्यांच्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या आहेत त्या कशा सोडवायच्या, त्याच्यासाठी काय लॉजिक वापरायचं, तर्क वापरायचं, या दिशेनेही ते विचार करतायत, असे काही फायदे सांगता येतील.
गणित नुसतं सोडवायचं नसतं तर खेळताही येतं आणि गाताही येतं हे सौ दीप्ती डोळे मॅडम यांच्याशी बोलल्यावरच समजतं. नाहीतर लहानपणापासून भोलानाथचं गाणंही आपल्याला सांगतं की उद्या आहे माझा गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर. पण आता याऐवजी गणिताचं गाणं म्हणायला हरकत नाही.
उत्तरास मोठ्या संख्येचे चिन्ह ध्यानी धरूया. गुणाकार करण्याचे वेळी गुणाकार करूया. समान चिन्हे धन येतो तो अन्य वेळी पहा. भागाकाराचे वेळी हेच ध्यानी ठेवा. समान चिन्हे.
शिक्षक दिनाच्या निमित्तानं सौ दीप्ती डोळे मॅडम हेच सांगू इच्छितात की अशा क्रिएटिव्ह उपक्रमांमध्ये विद्यार्थी, पालक, सहयोगी शिक्षक, मार्गदर्शक सगळ्यांचीच भूमिका महत्त्वाची आहे.
अशा प्रकारच्या अनेक कृती, असे उपक्रम अनेक शाळांमध्ये चालू असतीलही, पण मला असं वाटतं की या सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. वर्षातून एखाद्या दिवशी एखाद्या ठिकाणी भेटलं पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांना आणि पालकांना किंवा इतर शिक्षकांना हे सगळं बघता येईल, याच्यातून काही शिकता येईल, गिव्ह अँड टेक होईल आणि नवीन गोष्टी आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज अगदी इतिहास भूगोलासारख्या विषयात सुद्धा करता येतील आणि सगळे विषय एकामेकांना जोडले की मुलांचा सर्वंकष विकास आपण जे म्हणतो तो नक्कीच साध्य करता येईल. आमच्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे सगळे पदाधिकारी, रमणबाग शाळेचे सगळे पदाधिकारी आणि माझे सहकारी शिक्षक या सगळ्यांच्या पाठिंब्याशिवाय त्या सगळ्यांच्या प्रेरणेशिवाय हे काही शक्य झालं नसतं. मला या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद द्यायचे आहेत. विशेष करून नागेश मोने सर यांना धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी अनेक प्रशिक्षणांमध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. खेडकर सर आम्हाला वैदिक गणित शिकवायला यायचे, त्यांच्याकडून आम्ही गोष्टी शिकलेलो आहोत. हे सगळं जेव्हा मुलांसमोर मांडतो तेव्हा मुलांनी सुद्धा त्यांच्या क्रिएटिव्हिटीनी, त्यांच्या कल्पनाशक्तीनी काहीतरी नवीन तयार करावं अशी इच्छा असते. आणि जेव्हा असा एखादा मुलगा येतो की बाई मी हे पझल तयार केले किंवा बाई मी हे आज शिकून आलो आहे, तुम्हाला शिकवू का, तेव्हा मी निश्चितच त्यांना सांगते की हो, मला हे सगळं करायला आवडेल, तुझ्याकडनं ही गोष्ट शिकायला आवडेल. विद्यार्थी मित्रांनो, गणित तुमचा मित्र आहे, त्याच्याशी नक्की मैत्री करा, गणिताबद्दल भीती बाळगू नका. आणि बोर्डाचा रिझल्ट हे काही आपलं साध्य नाही आहे, त्याच्याही पलीकडे जाऊन गणितामुळे आपल्या आयुष्यात जो बदल होतो तो फार महत्त्वाचा आहे आणि तो सगळ्यांनी आपल्या आयुष्यात घडवायला हवा आहे.
आजची शिक्षण पद्धती जर अशी मनोरंजक झाली, गोडी निर्माण करणारी झाली, तर खेड्यापाड्यातले, ग्रामीण भागातले किंवा शहरी भागातलेही विद्यार्थी ज्यांचे पालक त्यांना मार्गदर्शन करू शकत नाहीत, ज्यांना गणित, इंग्रजी, शास्त्र असे विषयी अवघड वाटायला लागतात, असे सगळे विद्यार्थी शाळेकडे ओढले जातील आणि शिक्षणाचा खरा आनंद घेऊ शकतील. विश्वशांती संवादमध्ये आज इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार.